नमस्कार, मी ऋषिकेश जोगदंडे तुमच्या सर्वांचं पुन्हा एकदा द टाइम्स ऑफ पुसदच्या एका नवीन आणि विशेष अशा भागामध्ये तुमच्या सर्वांचं सहर्ष असं स्वागत करतो. सर्वप्रथम सर्व मुस्लिम बांधवास रमजान ईदच्या मनस्वी शुभेच्छा. नेमकं रमजान ईद म्हणजे काय, रमजान ईद का साजरी केली जाते, हा प्रश्न सर्वांना पडतोच. त्याच प्रश्नाचं उत्तर आज आपण आपल्या आजच्या एपिसोडमधून घेऊन आलेलो आहे. जे आपले अनवर अली भैया आहेत त्यांच्याच मार्फत आपण जे प्रश्न मी उपस्थित केले त्यांचं उत्तर त्यांच्याच मार्फत घेण्याचा एक प्रयत्न करणार आहे आणि जी एक माहिती प्रसारित करण्याचा एक प्रयत्न आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण करणार आहे. आता सर्वप्रथम आपले जे अनवर भैया आहेत, तुम्हाला माझा पहिला प्रश्न, नेमकं रमजान ईद म्हणजे काय आणि का साजरी केली जाते?
आदाब, मी अनवर अली. रमजान ईदचं महत्त्व आपण मला विचारलं, या अगोदर मी तुम्हाला रमजान महिन्याचं महत्त्व कळवतो. महिना जेव्हा कळेल तेव्हा ईद आपोआप तुम्हाला समजून जाईल. रमजान हा जो महिना आहे, या महिन्यात पवित्र कुराण वरून उतरलेला आहे आणि या महिन्यात कुराण उतरल्यामुळे या महिन्याची पवित्रता जी आहे ती इस्लाम धर्मामध्ये आणि मानव धर्मामध्ये खूप व उच्च दर्जाची आहे. या महिन्यात पूर्ण महिन्याचे रोजे धरण्याचा, रोजे तीस दिवसाचे एक महिन्याचे उपवास आपण करतो. तीस दिवसाचे उपवासामध्ये आपल्याला सकाळी सूर्य सूर्य उगवण्याच्या अगोदर आपल्याला जेवण्याची मुभा असते आणि संध्याकाळी जेव्हा सूर्य मावळतो तेव्हा आपल्याला ते उपवास सोड सोडावं लागते. या मधल्या काळात दिवसभरात आपल्याला पाणी पिता येत नाही, काही खाता येत नाही. हे झालं तुमचं तोंडाचा उपवास. उपवास फक्त तोंडाचा नाही आहे, पोटाचा नाही आहे. उपवास हा नजरेचा आहे, उपवास हा आपल्या बोलण्याचा आहे, चालण्याचा आहे, वागण्याचा आहे. आपल्याला माणुसकी शिकावं म्हणून ही एका महिन्याची एक शिस्त लावली ट्रेनिंग आहे. या ट्रेनिंगमध्ये तुम्ही दिवसभर उपवासात राहतात, तुमचा तुम्ही स्वतःच्या पोटाला मारून गरिबी काय आहे आपल्याला ती कळते. ती जेव्हा आपल्याला स्वतःला कळते, आपण त्या गरिबाच्या जवळ जातो आणि त्या गरिबाला आपण जे काही मदत करू शकतो ते आपण करायला तयार होतो, त्याची जाणीव करतो आपण.
दिवसभरातून आपण उ- पोटात काही नसल्यामुळे आपण गरिबाची जाणीव करतो. तसंच या महिन्यात आपण सर्वात पाक होतो, स्वतःला पाक ठेवण्याचा प्रयत्न करतो. आपली नजरे जी आहे आपण ती पाक करतो. कोणताही कितीही वाईट माणूस असू द्या, रमजानचा महिना आला की तो म्हणतो नाही, या महिन्यात मी असं काही करत नाही. म्हणजेच तो या महिन्याचा आदर करतो. या महिन्याचा आदर करण्याचा विषय असा आहे की फक्त हा महिन्याचा आदर करू नका, पण हे जे एका महिन्याची तुम्ही ट्रेनिंग घेऊन राहिले, ती ट्रेनिंग तुम्ही आयुष्यभर तुमच्या जीवनात अवतरा. त्याच्यामुळे तुम्ही स्वतःही चांगले व्हाल आणि जगालाही तुम्ही चांगले गुण देणार आणि चांगलं करणार. त्याच्यानंतर रमजानमध्ये दुसरी एक महत्त्वाचा जकात. जकात म्हणजे तुम्ही जे माल कमवता त्या मालामध्ये पैगंबर हजरत मोहम्मद सल्लल्लाहु अलैहि वसल्लमने दाखवलेलं आहे. त्यांनी सांगितलं आप आपल्याला म्हणजे उपदेश दिलेला आहे त्यांनी की जकात त्याच्यावर बंधनकारक आहे जो कमवता आहे आणि एवढं कमवता आहे की तो आपली जे गरजे आहे ते गरज पूर्ण करून त्याच्याकडे पैसा शिल्लक असतो, तर त्या पैशावर त्याला जकात द्यावा लागतो. जसं आपण आता टॅक्स म्हणतो, तर तो गरिबांसाठी टॅक्स आहे. आपण जो राहता घर आहे तो सोडून आपल्याकडे इतर प्लॉट असतील तर त्या प्लॉटवर जकात आहे. आपल्याकडे पैसे आहे तर एक वर्ष त्या पैशाला झालेला आहे तर त्या पैशावर तुम्हाला जकात द्यायची आहे. ही जकात आहे अडीच टक्के. आता मला एक सांगा, प्रत्येक माणसानं जर आपल्या गरजेपेक्षा जास्त पैशाची अडीच टक्के रक्कम वर्षातून एकदा गरीब गोरगरिबांना दान दिली तर या जगात गोरगरिबी राहील का? दारिद्र्य राहील का? ही जी दूरदृष्टी आहे ती इस्लामनं आपल्यासाठी, जगासाठी, मानवतेसाठी इथं दाखवलेली आहे. आपल्याला काहीच नाही करायचं आहे. सरळ सरळ आपले जकातचे पैसे आपले जे जवळचे लोक आहेत, जकात देण्यासाठी कोणी तुम्हाला लांबचं दु गोरगरीब पाहायची गरज नाही आहे. पहिले आपल्या घरात पहा, कोणी भाऊ बहीण गरीब आहे का, त्या गरीबाला जकात द्या, त्याला सक्षम करा. त्याच्यानंतर आपल्या शेजारी पहा, शेजारमध्ये कोणी उपाशी पोटी झोपलेला नसावा किंवा रमजानमध्ये कोणाच्या घरी खायला नाही तर त्यांच्या घरी जा, त्यांना जकात द्या. त्याच्यानंतर शिक्षणात हा पैसा आपण उपयोगी करू शकतो. आरोग्य क्षेत्रात आपण हा पैसा उपयोगी करू शकतो जकातचा. जकातचा उद्देशच मूळ उद्देश हाच आहे की आपले भोवती जे गोरगरीब लोक आहेत त्यांचे गरजा जे आहेत ते गरजा भागले पाहिजे आणि त्यांना कुठेही कमतरता भासली नाही पाहिजे जीवनात.
त्याच्यानंतर आता आपण एक महिना उपवास करतो, दिवसभर पाणी न पिता, काही न जेवता शरीर शुद्धी होते. आणि चौदाशे वर्षापूर्वी सांगितलेली ही जी शा क्रिया आहे ती आज मेडिकलनंही प्रूव्ह करून दिलेली आहे की उपवास केल्यामुळे तीस दिवस जर उपवास केलं तर त्याच्यात काय काय हे आपल्या बॉडीमध्ये काय काय चेंजेस येतात. एखादा मेडिकल स्टुडंट किंवा डॉक्टर तुम्हाला याच्या खूप चांगल्या तऱ्हेने याला समजू शकेल. आणि माझे कितीतरी मित्र डॉक्टर मित्र आहेत, ते रमजान महिन्यातले तीस दिवस होत नाही म्हणून कमीत कमी तीन दिवस ते उपवास करतात. बॉडीमधले रिसायकलिंग होतो, आपला ब्लड प्युरिफिकेशन होतो भरपूर क आणि कितीतरी आपल्याला जे डिसीजेस आहे, बिमारी आहेत, त्या बिमारीवर आपल्याला मात करता येते उपवासामुळं. उपवासाचं महत्वाचं अजून एक तुम्हाला भाग सांगतो की असं नाही आहे की दिवसभर आपण उपवास करायचं, पोटाला मारायचं आणि संध्याकाळ झाली की मग जेवणावर ताव मारायचं. संध्याकाळी पण तुम्हाला एका खजूरनं तुम्ही जर उपवास सोडला, आणि मी वाचलेलं आहे मेडिकली की तुम्ही जे आपलं टरबूज असते ते टरबूज तुम्ही खाल्ला तर तुमच्या शरीरात खूप चांगले परिणाम होतात. मग आपण रात्री तुम्ही जेव्हा रात्रीची नमाज असते, दिवसभर तुम्ही माणूस म्हणून जगतो रमजानमध्ये माणूस. जे आपण आता या जगात आपण दुसऱ्याकडे वळून राहिलो, ते वड वळण सोडून आपण परत आपल्या जागेवर येतो, आपल्या लाईन दोरीत राहतो, पाळ दिलेली शिस्त आपण पाळतो आणि चांगला माणूस बनून चांगलं जगण्याचा प्रयत्न करतो. आता एक महिनाभर आता तुम्ही चांगलं शिस्त कुठं शिस्त पाळली, आपण एखाद्या शाळेत असतो, कॉलेजमध्ये पाहतो, वर्षभर आपण चांगला अभ्यास करतो, तिथं मास्तर आपल्याकडनं शिस्त पद्धतीनं अभ्यास करून घेतात, ते शिकवतात, आपण शिकतो. वर्षाच्या शेवटी तिथं स्नेहसंमेलन होतात, गॅदरिंग होतात. तुम तुम्हाला वर्षभर तुम्ही चांगलं काम केलं म्हणून तुम्हाला काहीतरी एक बक्षीस भेटतो. असाच बक्षीस रमजानमध्ये आपण महिनाभर चांगलं वागलं म्हणून ईदच्या रूपानं अल्लानं ईदच्या रूपानं हे बक्षीस दिलं. या दिवशी अल्लाह म्हणतो की तुम्ही तीस दिवस माझ्यासाठी काही न खाता, काही न पिता, आपल्या पोटाचा उपवास केलं, तोंडाचा उपवास केलं, डोळ्याचा उपवास केला, हाताचा उपवास केलं, मी जसं सांगितलं तसं तुम्ही वागला. आज तुम्ही सांगा तुम्हाला काय पाहिजे, मी आज द्यायला तयार आहे, मागा तुम्ही काय मागता. आणि याच्यासाठी ही ईद साजरा होते. ईद फक्त सकाळी उठून नवीन कपडे घालून शिरकुर्मा पिऊन साजरी करण्याची नाही आहे. ईदच्या दिवशी पण आपल्या आजूबाजूचं कोणीही नवीन कपडे घातल्याशिवाय राहणार नाही याची आपण काळजी घ्या. कोणी उपाशी राहणार नाही याची काळजी घ्या. जात, धर्म याच्या पलीकडे जाऊन रमजान आपल्याला खूप काही शिकवून देतो. रमजान महिन्यात जे शिकलो आपण ते जर पुढील अकरा महिन्यात जर आपण ते अंमलात आणलं तर आपल्यासारखं सुखी आणि चांगला माणूस कोणीच राहणार नाही. ती इतरांसाठी नाही आहे, ती तुमच्या स्वतःसाठी आहे. स्वतःच्या शरीरात आपण चांगले चेंजेस करून घेऊ, स्वतःच्या मनात मनशुद्धी, तनशुद्धी आणि जे व्यवहार आहे आपले ते व्यवहार आपण व्यवस्थित करून घेऊ.
अतिशय महत्त्वाची आपण अ, माहिती जे आपले अनवर अली भैया आहेत त्यांच्यामार्फत आपण जाणून घेतली. नक्कीच तुम्हाला ही माहिती आवडली असेल, आपण असे गृहीत धरू आणि अशाच प्रकारच्या बातम्यांकरिता तुम्ही द टाइम्स ऑफ पुसदच्या आपल्या यूट्यूब चॅनलला, फेसबुक पेजला आणि इंस्टाग्राम अकाउंटला नक्कीच फॉलो करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बघत राहा द टाइम्स ऑफ पुसद. धन्यवाद.